मॉर्निंग. <laughs> बघा आता सकाळी सकाळी साहिल आला. आता किती वाजले? आठ वाजता साहिल आला, सव्वा आठ वाजता. बघा साहिल आला आणि साहिलने काय काय आणलं बघा. एवढं सारं सामान आलाय. आपण याला बघू आता काय काय आणलं तर साहिलच्याच हाताने बघू. दाखव रे साहिल, काय काय घेऊन आला तू तर दाखव बरं काय काय आणलं तर.
हम्म? दोन मिनिटं.
हां, पे चहा, चहा पे, दोन मिनटं थांबा. तर बघा आता साहिल दाखवते काय काय आणलं, काय काय आणलं दाखव.
फोटो फ्रेम आणले.
ही आणली आहे साहिलने फोटो फ्रेम. दाखव कशाची आहे ही फोटो, दाखव. वाव, एक नंबर. आणि चार्जिंग लाईटवर दाखवून बरं, चालू करून बघ बरं कशी वाटते तर. वा, एक नंबर, मस्त वाटत आहे.
बॅक कॅमेरा दाखवा लागते ते रंग काढते.
बघा, वाव किती छान छान दिसते मस्त. तर बघा ही एक मूर्ती झाली.
हा घे प्रसाद.
हं. काय त्याच्यामध्ये काय आहे
माहित नाही आता.
माहिती नाही?
घेतलं आता लक्षात नाही का घेतलं.
हां, मिठाई असेल ना त्याच्यामध्ये.
हो. काजू कतली.
अरे एक मिनिट दाखव. अरे वा, काजू कतली आण. हं.
का हे पेढे होय.
ते पेढे आणले आहेत प्रसाद. दोन्ही बॉक्स पेढ्याचे आहे.
हो.
बघा येता बरोबर काजू कतली उचलली. पहिले पेढा आणि ते काय आहे ते पण मिठाईचं
दाखव. हा रोल आहे.
करून करून आलो तीन साडेचारशे
आहे.
हे घे, तुला चॉकलेट आवडते सुट्ट?
साडेचारशे सातशे आठशे
हां, चॉकलेट आहे. माझ्यासाठी साहिलनी चॉकलेट घेऊन आलेला आहे.
हे पाय, तुला दूधची आवडते ना, मिल्क चॉकलेट.
हां, मिल्क चॉकलेट.
आठशे हे तीन झाले मग
हां.
तर मला कुकी आणि तरी.
हम्म.
आठशे तीनशे अकराशे
हा घे, टाइमपाससाठी लागते ना तुला चॉकलेट खाल्ले.
अकराशे चारशेची फोटो पंधराशे पंधराशे
हां, अरे वा, चोक कोणता आहे चॉकलेट?
हा, हे ते नाही का तारक मेहता आणला.
हे किती तीनशे दोनशे
हां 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 हां, चोकोमोको चोकोमोको.
नको मको.
<laughs>
घे.
हां.
पंधराशे ना दोनशे सतरा.
हो.
हे घे, सोनपापडी आवडते ना तुला?
हां, आर्चीचा आर्चीसाठी सोनपापडी.
हे घे साखर.
ते काय खाकरा.
हा.
हम्म.
चटपटा मसाला मेथी खाकरा.
हां, ते तुला आवडते, मला नाही आवडत खाकरा.
ठीक आहे.
हम्म.
हा आलू भुजिया आवडते ना?
हां, आलू भुजिया दोन पॅकेट आहे.
नाही, हा आलू भुजिया, हा चिवडा होय.
चिवडा आणि आलू भुजिया.
हा आणखी एक चिवडा.
तो कोणता चिवडा आहे?
हा म्हणता का मिठा चिवडा आहे, तो तिखा चिवडा आहे.
मिठावाला. हां, मला आवडते मिठा चिवडा.
मिठा तिखा चिवडा.
दोनशे
<laughs> खजूर, काजू, किशमिश.
दाखव.
साडेतीन,
पेन, खजूर, काजू कशाला आणलं बाळा? कालच तर आणलं.
हे आणलं तरी.
तुझ्या पप्पांनी कालच तर घेऊन आले.
साडेतीन, साडेतीन,
तरी
तुझ्या पप्पांनी कालच ते घेऊन येले.
साडेतीन, साडेतीन,
तुझ्या पप्पांनी.
हे घे, चॉकलेट तुला आवडतं ना हर्षीचे.
हा हा चॉकलेट.
काऊन अशी त्याच्याकडे चॉकलेट हे ना चॉकलेट नाही.
तीन.
हे घे. हे रोल नाही आवडत वेफर.
कशाचे रोल आहे ते?
हा, ते आम्हाला मराठा एक रुपये भेटत होते.
हा हा.
हे आधी आवडत नाही.
काय?
आणत होती पहिले.
हो का? हा का होय चोकोल चोकोली.
म्हणून ते आणणार होते. गोल्डन रॅपर राहते ते ना.
तो नाही वेफर आहे.
हं.
हे घे. हे नवीन आहे.
ते काय आहे?
काजू कतली, काजू कतली नाही, फ्रूट कतली. हे हां, ते स्ट्रॉबेरी
फ्रूटवाला आहे.
स्ट्रॉबेरी.
आहे, हे मँगो आहे.
हा, ते काय होय तर?
फ्रूट कतली ते कापून आहेत का फ्रूट होय.
फ्रूट हा.
ते स्ट्रॉबेरी आहे, हा मँगो आहे.
अच्छा.
पाच हजार
हा फरेरो रोशर चॉकलेट.
अरे वा.
बावन्न,
कोणासाठी?
हा हायड अँड सीक.
पंचावन्न,
हायडर सिक्स वा. खायचंच खूप सारं आणलं. आता हा महिनाभर संपत नाही आता.
महिना वर्षभर.
<laughs>
पंचावन्न, साठ, सात.
हा. आणि त्या बॅगमध्ये काय घेऊन आला तू? बॅगही खूप, एवढी बॅग घेऊन गेला नव्हता, आता फुलच झाली ते बॅग.
आता मला वाटतं आता मला वाटतं बांगडा बुंगडा.
<laughs> बघू साहिलने काय काय आणलं आतमध्ये. बापरे, खूप सारा आहे. हम्म.
हा आजीसाठी प्लाझो.
अरे वा, बघा आर्चीसाठी प्लाझो आणलेला आहे.
हे माझ्या बिटासाठी टी शर्ट डेली घालायला.
कोणासाठी?
त्यासाठी.
बरोबर का?
माझ्यासाठी टी शर्ट आणलेली आहे.
डेली.
अरे वा, डेलीसाठी माझ्यासाठी टी शर्ट.
हे बॅगमध्ये
होईल का तेच ना
मला होईन का रे बाळा ते?
होते ना, होते.
कोणती
अं, नाही तर आरशीला होईल. आणि ते
हे आजीसाठी आणलं मी.
का काही
हा आर्चीसाठी टॉप घेऊन आलेला आहे. हम्म.
हा हा पप्पा टी शर्ट.
होईन का?
हा मम्मी, हा पप्पा टी शर्ट.
हा. कशाला आणला बाळा पप्पासाठी?
आता बर्थडे आहे पप्पाचा.
हा, आता गिफ्ट द्यायला आणलाय तू.
आता घाला.
परत दाखव गिफ्ट.
हा, ठीक आहे.
घाला.
ओपन कशाला खोलत आहे? असू दे ना पॅकच.
हा पाय तो चढला तिथं.
प्रसाद आहे तो मंदिराचा.
नाही.
हा
हा चढला तेव्हा तिथं.
हा हो, तिथला देवी जवळचा ना.
नाही, तू चढलं तिथं थाली म्हणते तिथे.
हा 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 हा, ते आहे.
नारळ. हा.
हा, असू दे ते.
अरे बापरे, टी शर्ट नाही. तू घालीन का टी शर्ट?
हा घे तिथला प्रसाद.
हम्म, प्रसाद आहे.
अम्मा, एवढा सारा कशाला?
तर वाटायचं नाही का गं, द्यायचं की नाही?
हा, आईला.
हा आहे ना बाळा.
एवढा
हा
तो लहान होता.
मोठा
असू, हा लहान होता, असू दे, लागतेच.
एवढा मोठा कुठे लावायला आहे?
हम्म, आरसा असू दे.
हातात पकडून. हा, हे घे फ्रेम.
ते काय आहे?
फोटो
कशाची फोटो फ्रेम आहे?
हे दुकानासाठी आणली आहे.
हा, कशाला दुकानात बाळा? घरीच पाहिजे. एवढे सारे देव नाही पाहिजे दुकानात.
मोठं ते ते ते
आणि एक घरसाठी आणली हे वाली.
घरीच. हा हा, ठीक आहे. त्याच्यातच ठेव ना पन्नीमध्येच.
हा अजून काही हा त्यासाठी परफ्यूम आणलाय.
परफ्यूम आणलाय माझ्यासाठी.
मागच्या वर्षी पण आणलेला होता तो पण दाखव, खोलून दाखव.
एक मार बरं माझ्या अंगावर.
आणि आणि तो पण अजूनपर्यंत संपायचा काळ.
हातावर मार, हातावर.
मागच्या वर्षीचा पण छान होता, मस्त. बघ बरं स्मेल घेऊन. लिक्विडवाला आहे ना?
इकडे मार हातावर.
नाही, हातावर नाही, शर्टवर चांगली.
मा दाखव. तिला नाही येत. वा मस्त आहे. पण ह्या ब- तू कसा होता मागच्या वर्षी चांगला होता, हा नाही येत एवढं.
नाही, हा लाईट आहे, त्याची स्मेल नाही अजून. धीरे थोडा वेळ अजून लाईट होते.
हो का? हम्म.
आणि हा
त्याच्यामध्ये काय आहे?
हे घे बेटा, रेडी बांगडी दोन
वाटतं
अरे वा, दाखव.
बारा पण हा, दोन बारा पण साईज.
हा. वा, साहिलने बांगडी आणली आहे माझ्यासाठी.
घालून बघ.
छान, मस्त, डेलीसाठी छान आहे असे.
दोन बारा मोठा आहे.
बघा किती छान बांगडी आणली आहे साहिलने.
हे आजच्या चेन केलं, डेली
वाव, छान छान छान.
हा, साहिल तरी
घालायला पाहिजे ना चेन.
हा, किती सारे घेतले.
माझ्यासाठी बघा.
सेम सेम घेतले, सेम.
दाखव. हा, आता काही नाही होत.
नाही, नुसते सेम सेम झाले.
साहिल गेला तरी काही ना काही घेऊन येते आणि हे जाते तर नवरा असून काही सुद्धा आणत नाही.
हे घे, हे कानातले
अरे वा, दाखव कोणासाठी आणले?
त्यासाठी.
मी नाही. अरे वा, वेल आहे ना याला सोबतच.
हो, हे कानातले इथं लावले.
हा
लुडो खात नाही इकडे.
हे घे, हे घे.
लाईटर चांगलं तो गोल्डन.
हे आरतीसाठी, हे आरतीला लागते नाही.
हा, छान वाटतंय.
कोणता लाईटर?
वन पीस, वन पीस.
हा हा, पिंक कलरच्या वन पीस.
नाही ना, पिंक आले.
हा एक कलर आहे.
आता तोच तो घालून बोर होते बाळा.
किती आहे नुसतं आणते हा.
हा पण आहे तुझ्याकडे, असा कलरचा बी आहे ना.
हा एक आहे.
हम्म.
एवढे सारे कशाला आणलं रे? टोपच टोप.
हा ना, नुसतं टोपाला.
छान वाटते बघा.
हे घे क्लचर.
हा, दाखव क्लचर.
हम्म.
मॅन तुटते ना क्लचर जास्त.
हा, तू तोडते ना क्लचर.
हा
हा, मी तशी क्लचर आणणारच होती, बरं झालं आणलंय तर.
हा एक तो.
दाखव. ब छान.
हा
किती नुसते वाईट वाईट आहेत.
मोठे नाही आहे का? हा.
हा
हा, हे असे.
हे किती झालं?
हा काळावाली लागते ना
हा, तोडू गिडू तोडला का?
वा,
झाला का दूध घाटत नाही आहे? जिवंतच आहे. हा, तो बनाना.
बनाना.
हे बघा, इथे आहे.
आणि हा काळावाला
दाखव.
कुठं गाणं लावा नुसतं कसं काही धरते नाही.
हं, हं.
झाला बस खतम आता. काहीच
बघा झालं, एवढं सारं आणलंय.
काहीच नाही आता. झाला
झाला, संपला आता.
दहा बारा हजार रुपये खर्च करून
मस्त आणलाय, छान.
काही खा प्यायला
तर बघा एवढं सारं काही आणलाय साहिलने.
घालून बघ लवकर.
आणि आणि आता वॉशिंग मशीन बघत आहे. आणि बांगडी तर मला खूपच आवडले, छान मस्त वाटते.
मग बा- तो बाहेर सगळा आता मंगळवारी
घालून काय बरं होते का आता?
बघा हे एवढं सारं खाऊ
कसं पहिले
ड्रेस नाही घालून ते त्याच्यात हातात टाक बरं.
आणलाय, खायचं प्यायचं. आणि
होते का आता?
किती बजे आला?
काय झालं तू
तो चांगला तर शर्ट आहे मग.
हे हे शारदा देवी आहे ना?
हा.
हां,
किती रुपये आणला
ए मम्मी, एवढा चांगला तर शर्ट आहे का नाही?
मैयरला गेला होता. छान आहे, छान आहे.
अबे किती रुपये आणला तो?
स्ट्रेचेबल वाला आहे, छान आहे, मस्त.
कपडाही चांगला आहे.
किती रुपये आणला?
कपडे चांगलं. कितीचा आहे आणू?
तुम्ही घालायचे मतलब नाही.
घालायची मतलब आम खाने का गुटली मत गिनो.
चव्वेचाळीस. एवढा चांगला दिसतो चव्वेचाळीस मध्ये.
छान वाटते. आणि ही एक मूर्ती आणली आहे साईडली. आपण बाळा हे असंही आपण वरत असं हे नाही काय, इथं बी लावू शकतो आपण तिथं.
ते नाही लावता येत नाही.
काय नाही होत असं नाही.
हे दुकानासाठी चांगली आहे, म्हणजे दुकान नाही आहे.
कशाला?
हे हे वाली टी शर्ट तुला होते, आरामात होते. हे स्ट्रेचेबल वाली आहे.
हे हो का? हे बघा, हे कानातले आहे
घाल ना पण
तू घालते रोज प्लाझोवर, तुला आरामात येते.
आरचीसाठी. हो, ठीक आहे, दाखव. हां, ही एक टी शर्ट आणली आहे माझ्यासाठी.
घालून पाय. ॲटिट्यूड वाली, तुझ्यामध्ये ॲटिट्यूड पण आहे ना खूप, म्हणून तरी बरोबर ॲटिट्यूड तुझ्यामध्ये.
<laughs> छान, एक नंबर. तर चला, ब्लॉगला एंड इथेच करते. Bye bye.
T शर्टचं लफडं.
साहिलने आणलेली मूर्ती, फोटो ते पण लावलेली आहे तिथे आणि इथे पण लावलेली आहे. बघा इथे मंदिरमध्ये. आणि मंदिर बघा किती गच भरलेलं आहे. हे बघा, हे इथे वर लावलेली आहे एक आणि हे इथे एक लावलेली आहे. आणि पूजा पण करून झाली. ते रांगोळीचं पण बघा, मंदिर किती छान वाटते, असा गच भरलेला वाटते, छान मस्त. चला तर आता जाते, पूजा वगैरे झाली भाजीवाली मस्त. चला आता जेवण करते थोडंसं आणि दुकानात जाते.